छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. जय शिवाजी. या थांबा सगळे आता. तुम्ही असे पुढे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. गोदाजी राजे जगताप की जय. बस बोला.
10 ऑगस्ट 1648 इतिहासातलं एक आश्चर्य, म्हणजे आश्चर्याचा दिवस, एक आश्चर्य घडलं. परकीय सत्तेच्या आधिपत्याखाली अनेक शतकं हा भाग होता आपला महाराष्ट्रात आणि शिवाजीराजे आणि त्यांचे सहकारी यांनी ते झुगारून दिलं, म्हणजे त्यांचे सत्तेचं साखळदंड झुगारून दिले आणि या दिवशी स्वराज्याची पहिली लढाई पुरंदर किल्ल्यावर लढली गेली. आश्चर्य म्हणजे की वय यांचं शिवाजीराजे फक्त 18 वर्षे आणि सहकारी त्याच वयाचे, 18-20 वयाची कोवळी पोरं, आणि यांनी निश्चय केला पारतंत्र्य झुगारून द्यायचं, स्वराज्य स्थापन करायचं. आणि याचा पहिला मान मिळाला पुरंदर किल्ल्याला. पुरंदर किल्ल्यावरती लढाई झाली आणि महापराक्रमी सरदार गोदाजीराजे जगताप आणि त्यांचे सहकारी यांनी शिवाजी महाराजांच्या सेनापतित्वाखाली आणि बाजी पासलकरांच्या मार्गदर्शनाखाली लढाई लढली आणि आश्चर्य घडलं म्हणजे की अवघ्या 1000 ते 1200 लोकांनी आदिलशाहीच्या 10,000 सेनेचा पराभव केला आणि एक जे स्वराज्याचं तोरण बांधलं गेलं होतं त्याच्यावरती साज चढवला आणि स्वराज्याची वाटचाल खूप सुकर झाली. आणि इथून पुढे आपल्याला माहिती की अनेक प्रसंग म्हणजे अफजल खानवध असो आणि इतर कोणत्याही पुढच्या म्हणजे गोष्टी आहेत याचा एक पाया रचला गेला आणि स्वराज्याची घौडदौड अतिशय सुखरूप झाली. अशा या गोदाजीराजेंचे आपण वारसदार आहोत याचा आपल्याला अभिमान आहे. जय गोदाजी राजे, जय शिवराय.
जय शिवराय.
हा दिली दिली.
ह्याच्यात घ्यावं लागतं ना ते. AGM मधला निर्णय एक्झिक्युटिव्हमध्ये घ्यायचा.
घोषणा द्या.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
वीर बाजी पासलकरांचा वीर बाजी पासलकरांचा
विजय असो. विजय असो.